नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण मराठी व्याकरण हा टॉपिक स्टार्ट केला आहे. यापूर्वी आपण शब्दसंग्रह हा टॉपिक सगळा कंप्लीट केलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देते, ज्यांना बघायचं असेल ते शब्दसंग्रह हा टॉपिक पण सगळे बघू शकतात. त्यानंतर व्याकरणाला स्टार्ट केली आहे. व्याकरणामध्ये आपण पहिला टॉपिक घेतलेला आहे, पहिला चॅप्टर स्टार्ट केला आहे, ज्याचं नाव आहे मराठी भाषेचा उगम व व्याकरण, आणि याच्यात सब टॉपिक्स आहेत एकूण 10. त्याच्यातला पहिला टॉपिक आपण पाहिला आहे मराठी भाषा उत्पत्तीविषयी, आणि आज आपण बघणार आहोत मराठी व्याकरणाची पार्श्वभूमी. तर यापूर्वी जो <coughs> टॉपिक होऊन गेलेला आहे तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते, तुम्ही ते जाऊन बघू शकता. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा, मराठी व्याकरणाची पार्श्वभूमी. भारतातील शालेय शिक्षणाला सुरुवात इंग्रजांनी केली. महाराष्ट्रासाठी नियोजित अभ्यासक्रमाचा पहिला प्रयत्न 1822, हैंद शाळा मंडळी, मुंबई. नंतर महाराष्ट्रीय लोकांसाठी विल्यम कॅरी यांनी लिहिलेले व्याकरणाचे पुस्तक the grammar of Maratha language, त्याची भाषा होती इंग्रजी. ठीक आहे, एवढं समजलं. विल्यम कॅरीच्या पुस्तकाचं नाव लक्षात ठेवा, the grammar of Maratha language, त्याची भाषा होती इंग्रजी. नंतर मराठी भाषेसाठी व्याकरणाचा पहिला प्रयत्न जॉर्ज जॉर्विस यांनी 1824मध्ये पंडित जगन्नाथ शास्त्री, रामचंद्र शास्त्री, बाळशास्त्री व गंगाधर शास्त्री यांच्याकडून व्याकरण लिहून घेतले. ठीक आहे, याचं पण नाव लक्षात ठेवा, जॉर्ज जॉर्विस. मराठी भाषेसाठी व्याकरणाचा पहिला प्रयत्न जॉर्ज जॉर्विस 1824मध्ये. त्यानंतर हा जो जे मराठी व्याकरण लिहून गेले हा मराठी व्याकरणाचा पहिला प्रयत्न होता. ठीक आहे, या सर्व पंडित मंडळींचा संस्कृत व्याकरणाचा गाढा अभ्यास होता, त्यामुळे इंग्रजीला आधारभूत मानून या व्याकरणकर्त्यांनी लिहिलेल्या या पुस्तकावर संस्कृत व इंग्रजी या अशा दोन्ही भाषांचा प्रभाव दिसतो. वरील चारपैकी गंगाधर शास्त्री फडके यांनी 1836मध्ये महाराष्ट्र भाषेचे व्याकरण हे पुस्तक लिहिले. हे मराठीतील पहिले मुद्रित व्याकरण होय. 1836मध्येच बाळशास्त्री जांभेकर यांनी बालव्याकरण लिहिले, परंतु त्यात तितकीशी प्रगल्भता नव्हती. हे पुस्तक प्रश्नोत्तर स्वरूपात होते. आणि 1836मध्येच बघा, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी महाराष्ट्र भाषेचे व्याकरण हे पुस्तक लिहिले. दादोबांनी मराठी भाषेच्या व्याकरणासाठी जे योगदान दिले त्यामुळे त्यांना मराठी भाषेचे पाणिनी असे म्हणतात. तर्खडकर, जांभेकर, फडके यांची तिन्ही पुस्तके 1836मध्येच प्रकाशित झाली, परंतु आद्य व्याकरणकर्ते होण्याचा मान फडकेंना जातो, कारण गंगाधर शास्त्री फडके यांचे व्याकरण प्रसिद्ध झाल्यावर 3 महिन्यांनंतर तर्खडकरांचे व्याकरण प्रसिद्ध झाले. त्यानंतर 1911मध्ये दामलेंचे शास्त्रीय मराठी व्याकरण व 1952मध्ये म. पा. सबनीस यांचे आधुनिक मराठीचे व्याकरण हे पुस्तक प्रसिद्ध झाले. ठीक आहे, आपण बघितलं की विल्यम कॅरीचं पुस्तकाचं नाव the grammar of Maratha language. त्याच्यानंतर मराठी भाषेसाठी व्याकरणाचा पहिला प्रयत्न जॉर्ज जॉर्विस यांनी 1824मध्ये 4 व्यक्तींकडून लिहून घेतलं. त्या पुस्तकावर कोणत्या दोन भाषांचा प्रभाव, तर संस्कृत आणि इंग्रजी. त्याच्यापैकी जे 3 आहेत कोण, तर तर्खडकर, जांभेकर आणि फडके यांचे तिघांचेही पुस्तकं कधी आलेले आहेत? 1836मध्ये आलेले आहेत. हे पण तुम्ही नीट लक्षात ठेवा. बघा, तर्खडकर, जांभेकर आणि फडके यांची तिघांची पुस्तकं 1836मध्ये आहे, हे वर्ष लक्षात ठेवा. याच्यातही जे गंगाधर शास्त्री फडके आहेत यांनी 1836मध्ये महाराष्ट्र भाषेचे व्याकरण हे पुस्तक लिहिले आणि त्याच नावाचं अजून कोणाचं आहे, तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचं पण महाराष्ट्राच्या भाषेचे व्याकरण हेच पुस्तक आहे. ठीक आहे, फडके आणि तर्खडकर मराठी भाषेचे व्याकरण हे पुस्तक, म्हणजे दोघांची नावं सारखीच आहे. ठीक आहे, पण 1836मध्ये महाराष्ट्र भाषेचे व्याकरण हे पुस्तक लिहिले, हे मराठीतील पहिले मुद्रित व्याकरण होय, हे नीट लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि 1836मध्ये बाळशास्त्री जांभेकर यांनी बालव्याकरण लिहिले, पण त्यात तितकीशी प्रगल्भता नव्हती. हे पुस्तक प्रश्नोत्तराच्या स्वरूपात होते. एवढं कळतंय तुम्हाला? 1836मध्ये 3 जणांची पुस्तकं आली. कोण? दादोबा पांडुरंग तर्खडकर, बाळशास्त्री जांभेकर आणि गंगाधर शास्त्री फडके या तिघांची. त्याच्यातही दोघांची नावं सेम आहेत. महाराष्ट्र भाषेचे व्याकरण कोणाकोणाचं? फडके आणि तर्खडकर. आणि जांभेकरांच्या पुस्तकाचं नाव काय होतं? बालव्याकरण. हां, आणि ते कसं होतं, तर प्रश्नोत्तराच्या स्वरूपात होतं. पण मराठीतलं पहिलं मुद्रित व्याकरण विचारलं तर काय ना उत्तर येईल त्याचं, तर महाराष्ट्र भाषेचे व्याकरण कोणाचं? गंगाधर शास्त्री फडके. हे झालं. नंतर मराठी भाषेचे पाणिनी कोणाला म्हटलं जातं, तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना. का म्हटलं जातं, तर त्यांनी जे योगदान दिलं आहे मराठी भाषेच्या व्याकरणासाठी त्यामुळे. पुन्हा वाचते, 1836मध्ये दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी महाराष्ट्र भाषेचे व्याकरण हे पुस्तक लिहिले. दादोबांनी मराठी भाषेच्या व्याकरणासाठी जे योगदान दिले त्यामुळे त्यांना मराठी भाषेचे पाणिनी असे म्हणतात. ठीक आहे, बघा, आद्य व्याकरणकर्ते होण्याचा मान कोणाला मिळतो, तर फडकेंना मिळतो, कारण त्यांनी त्यांचं व्याकरण प्रसिद्ध झाल्यानंतर 3 महिन्यांनी तर्खडकरांचं व्याकरणाचं पुस्तक प्रसिद्ध झालं होतं म्हणून. त्यानंतर 1911मध्ये बघा, दामलेंचं पुस्तकाचं नाव लक्षात ठेवा, शास्त्रीय मराठी व्याकरण. आणि 1952मध्ये मपा सबनीस यांचं आधुनिक मराठीचे उच्चतर व्याकरण हे पुस्तक लक्षात ठेवा. आता वर्ष सगळ्यांची लक्षात ठेवा, मी इथे लिहिते 1836मध्ये टोटल 3 पुस्तकं राहतील लक्षात. त्याच्यानंतर कोणाचं 1911 वर्ष आहे आणि नंतर 1952 वर्ष लक्षात ठेवा. 1836मध्ये कोण कोण? तर्खडकर, जांभेकर आणि फडके. हां, 2 म्हणजे तर्खडकर आणि फडके यांच्या पुस्तकाचं नाव काय? महाराष्ट्र भाषेचे व्याकरण. पण जर मराठी भाषेतलं पहिलं मुद्रित पुस्तक, मुद्रित व्याकरण म्हटलं तर फडकेंना तो मान जातो आणि आद्य व्याकरण करते त्यांना म्हटलं जातं फडकेंना. आणि मराठी भाषेचे पाणिनी कोणाला म्हटलं जातं? तर तर्खडकर यांना म्हटलं जातं. आणि बालव्याकरण हे पुस्तक कोणी लिहिलं? बाळशास्त्री जांभेकर यांनी लिहिलेलं. हां, हे जे आहे 1836मधले तीन पुस्तकं. मग 1911मध्ये दामलेंचं पुस्तक येतं, त्या पुस्तकाचं नाव आहे शास्त्रीय मराठी व्याकरण, नीट लक्षात ठेवा. आणि नंतर 1952मध्ये मपा सबनीस यांचं पुस्तक येतं, आधुनिक मराठीचे उच्चतर व्याकरण. ठीक आहे, अशी सगळी नावं तुम्ही नीट लक्षात ठेवा, कोणाचं कोणतं पुस्तक आहे. पुढे बघा, व्याकरणाचे महत्त्व व प्रकार. प्रत्येक भाषेला व्याकरण असते. भाषा निर्मिती होतानाच एका विशिष्ट रचनेनुसार होत असते. प्रथम बोलीभाषा व नंतर लेखी भाषा असे स्वरूप असते. लेखी स्वरूपाने भाषेला स्थिरता प्राप्त होते. साधारणतः 13व्या शतकापासून मोठ्या प्रमाणात लेखी साहित्य निर्मितीला सुरुवात झाली, परंतु त्यापूर्वीसुद्धा लेखी भाषेच्या अस्तित्वाचे थोड्याफार प्रमाणात पुरावे सापडतात. मराठी व्याकरणाला दिशा देण्याचे काम खऱ्या अर्थाने इंग्रज व पोर्तुगीजांनी केले. ठीक आहे, मराठी व्याकरणाला दिशा देण्याचं काम खऱ्या अर्थाने कोणी केलं? इंग्रज व पोर्तुगीजांनी केले. मराठी भाषेसाठी व्याकरण अतिशय महत्त्वाचे असते, कारण त्यामुळे भाषा प्रमाणबद्ध रीतीने मांडली जाते. सामान्यपणे व्याकरण लेखनाचे आदेशात्मक, वर्णनात्मक, ऐतिहासिक, तौलनिक असे प्रकार मानले जातात. भाषेचे बोलीभाषा व लेखी भाषा असे दोन प्रकार मानले जातात. बोलीभाषेपेक्षाही लेखी भाषा अधिक स्थिर असते. ठीक आहे, याच्यात काय काय गोष्टी लक्षात ठेवा की मराठी व्याकरणाला दिशा म्हटलं, दिशा देण्याचं काम खऱ्या अर्थाने कोणी केलं तर इंग्रज आणि पोर्तुगीजांनी. जर दिशा हा शब्द आला तर इंग्रज आणि पोर्तुगीज लक्षात ठेवा. नंतर भाषेचे दोन प्रकार सांगितले, बोलीभाषा, लेखी भाषा. त्यापैकी अधिक स्थिर असणारी भाषा कोणती तर लेखी भाषा, राहील लक्षात. नंतर बघा, संस्कृत आणि तमिळ या भाषा भारतातील सर्वात जुना भाषा मानल्या जातात. कोणत्या? संस्कृत आणि तमिळ. पुढे बघा, भारतीय राज्यघटनेच्या कलम 343 नुसार हिंदी तसेच इंग्रजी या संघराज्याच्या व्यवहारांच्या भाषा आहेत. हिंदी आणि इंग्रजी, ठीक आहे, हिंदी तसेच इंग्रजी या संघराज्याच्या व्यवहारांच्या भाषा आहेत कलम 343 नुसार. सध्या भारतीय घटनेनुसार देशात बोलल्या जाणाऱ्या 22 प्रादेशिक भाषांना राजकीय किंवा राजभाषेचा दर्जा देण्यात आला आहे. सध्या भारतीय राज्यघटनेनुसार देशात बोलल्या जाणाऱ्या 22 प्रादेशिक भाषांना राजकीय किंवा राजभाषेचा दर्जा देण्यात आला आहे. आसामी, बंगाली, बोडो, डोगरी, गुजराती, हिंदी, कन्नड, काश्मीरी, कोकणी, मैथिली, मल्याळम, मणिपुरी, मराठी, नेपाळी, ओरिया, पंजाबी, संस्कृत, सिंधी, संथाली, तमिळ, तेलुगू, उर्दू इत्यादी. ठीक आहे. आता पुढे बघा. प्रत्येक भाषेला तिचा स्वतःचा वैशिष्ट्यपूर्ण इतिहास व परंपरा असते. मराठी भाषेचा विकास संस्कृत व प्राकृत भाषांपासून झाला आहे. तरी गुजराती, हिंदी, फारशी, अरबी, कानडी व इंग्रजी या भाषांनी मराठी भाषेला अधिक संपन्न बनवण्याचे काम केले आहे. टीप: भारतीय संविधानाने कोणत्याही भाषेला राष्ट्रभाषेचा दर्जा दिलेला नाही. बघा, भारतीय संविधानाने कोणत्याही भाषेला राष्ट्रभाषेचा दर्जा दिलेला नाही. आणि आपण ज्या वरती पाहिला राजकीय आणि राजभाषेचा दर्जा कोणत्यांना? प्रादेशिक भाषांना. ठीक आहे. आता बघा, इथे पण काय मी आधी काय सांगितलं, जर मराठी व्याकरणाला दिशा देण्याचं काम कोणी केलं तर इंग्रजी आणि इंग्रज आणि पोर्तुगीज. एक मिनिट हां, तर इंग्रजांनी आणि पोर्तुगीजांनी केले. आणि जर विचारलं मराठी भाषेचा विकास तर कोणापासून, तर संस्कृत आणि प्राकृत भाषांपासून. ठीक आहे. आणि बघा, मराठी भाषेला संपन्न बनवण्याचं काम कोणत्या कोणत्या भाषांनी केले आहेत, तर ही सगळी नावं लक्षात ठेवा, गुजराती, हिंदी, फारसी, अरबी, कानडी, इंग्रजी. ठीक आहे. आता पुढे बघा. बरं ठीक आहे, आपला चॅप्टर आता इथे संपतोय. आता मला काय सांगायचं आहे बघा, मराठी व्याकरणावर प्रभाव इंग्रजी व संस्कृत. मराठी व्याकरणावर प्रभाव इंग्रजी व संस्कृत. मराठी व्याकरणाला दिशा इंग्रज व पोर्तुगीजांनी आणि मराठी भाषेचा विकास विचारलं तर संस्कृत आणि प्राकृतपासून. ठीक आहे. आता बघा, इथे जो नकाशा दिला आहे त्याच्यात काय काय आहे, तर आर्यन गटातील भाषा देवनागरी लिपी, तर कोणत्या कोणत्या, संस्कृत, मराठी, हिंदी, गुजराती. ठीक आहे, मराठी, हिंदी, गुजराती आणि संस्कृत आर्यन गटातील भाषा. आणि द्रविडियन गटातील भाषा कोणत्या, तर साऊथमधल्या चार, तमिळ, तेलुगू, मल्याळम आणि कानडी. ठीक आहे. अभिजात भाषा गट असणारे तमिळ, संस्कृत, कन्नड, तेलुगू, मल्याळम, उडिया हे झाले टोटल 6. आणि आत्ता रिसेंटमध्ये 2024मध्ये 5 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा भेटलेला आहे. तर करंटमध्ये ते मी घेतलेलं आहे, तुम्ही करंटमध्ये जाऊन ते बघू शकता. तरी मी तुम्हाला एक थोडक्यात दाखवून देते, म्हणजे तुम्हाला कसं तेवढं ओव्हरलुक होऊन जाईल.
बघा, ज्या आत्ता रिसेंटमध्ये ज्या भाषांना देण्यात आला आहे अभिजात भाषेचा दर्जा त्या 5 आहेत. त्याच्यासाठी मी ट्रिक सांगितलेली ABM2, A for Asami, B for Bengali, M for Marathi, P for Pali आणि प्राकृत. P2 2 आहेत P, Pali आणि प्राकृत, आसामी, बंगाली, मराठी, पाली आणि प्राकृत. आणि त्याच्यानंतर हा चार्ट पण मी तुमचा पाठ करून घेतला होता, म्हणजे ह्या 6 भाषा आणि नंतर आलेल्या 5 भाषा, एकूण 11 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. हे मी घेतलेलं आहे ऑलरेडी. ठीक आहे, आता पुढे बघा, आता जे प्रश्न दिलेले आहेत नमुना प्रश्न, ते आपण कंप्लीट करून घेऊ. खालीलपैकी प्रामुख्याने कोणत्या भाषांपासून मराठी भाषेचा विकास झाला आहे? तर त्याचं उत्तर आहे संस्कृत, प्राकृत. विकास म्हटलं, मराठी भाषेचा विकास म्हटलं तर संस्कृत, प्राकृत लिहायचं. ठीक आहे. मराठी भाषेच्या अभिजात दर्जा शोधण्यासाठी शासनाने डॅश डॅश यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली होती. त्याचं उत्तर आहे रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली. ठीक आहे, पुढे बघा, खालीलपैकी आर्यन गटातील भाषा कोणत्या? मराठी, हिंदी, संस्कृत, गुजराती. ठीक आहे, आपण इतक्यात बघितलं. नंतर द्रविडियन गटातील भाषा कोणत्या? तमिळ, तेलुगू, कानडी, मल्याळम. नंतर खालीलपैकी कोणती अभिजात भाषा नाही? तर इथे आहे सध्या आहे मराठी उत्तर, पण आता मराठीला पण अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे 2025-24मध्ये, त्यामुळे सगळ्या भाषा नीट पाठ करून जा. त्याच्यानंतर मराठी व्याकरणावर खालीलपैकी कोणत्या भाषांचा प्रभाव आहे? ठीक आहे, प्रभाव विचारला आहे तर इंग्रजी व संस्कृत. कळालं? प्रभाव विचारला आहे इंग्रजी, प्रभाव म्हटलं तर इंग्रजी आणि संस्कृत उत्तर लिहायचं, आणि दिशा देण्याचं काम इंग्रजी आणि पोर्तुगीज. राहील लक्षात? आता पुढे योग्य विधान ओळखा. गंगाधर शास्त्री फडके यांना मराठी भाषेचे पाणिनी म्हणतात, हे विधान चुकीचं आहे. कोणाला म्हणतात? दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना म्हणतात. आणि दादोबा पांडुरंग तर्खडकर हे मराठी भाषेचे आद्य व्याकरणकर्ते आहेत, हे विधान चुकीचं आहे. कोण आहेत? गंगाधर शास्त्री फडके हे आद्य व्याकरणकर्ते आहेत. ठीक आहे, राहील लक्षात? आता पुढे म्हणजे योग्य विधान एकही नाही आहे, दोन्ही विधानं चूक आहेत, हे नीट लक्षात ठेवा. नंतर व्याकरण लेखनाचे खालीलपैकी प्रकार कोणते? तर आदेशात्मक, वर्णनात्मक, ऐतिहासिक, तौलनिक हे चारही व्याकरण लेखनाचे प्रकार आहेत, नीट लक्षात ठेवा. आदेशात्मक, वर्णनात्मक, ऐतिहासिक आणि तौलनिक. त्याच्यानंतर बोलीभाषा ही लवचिक व बदलक्षम असते, तर लेखी भाषा ही स्थिर व ताठर असते.
तर याच्यापैकी पूर्ण विधान बरोबर आहे. ठीक आहे, आपल्याला सगळं विधान समजलं पाहिजे आणि त्याच्यावरून मग उत्तर टॅकल करायचं असतं. भारतीय राज्यघटनेनुसार किती भाषांना राजभाषांचा दर्जा प्राप्त आहे? तर एकूण 22. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ इथेच संपतो. आपण लवकरच पुढच्या लेक्चरमध्ये भेटूया, ज्याच्यात आपण बघणार आहोत भाषा, लिपी आणि स्वरूप. धन्यवाद.